Good morning all of you. माननीय मुख्याध्यापिका श्रीमती रणवरे मॅडम, माननीय उपमुख्याध्यापक श्री सांगले सर, ज्येष्ठ पर्यवेक्षक श्री कुंभार सर, माननीय पर्यवेक्षिका सौ ढगे मॅडम, शिक्षक बंधू भगिनी आणि शिक्षकेतर, त्याचबरोबर माझ्या बाल मित्रमैत्रिणींनो, आज अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले स्मृतिदिन. आज मी तुम्हाला महात्मा फुले यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. स्त्री शिक्षणासाठी रात्रंदिवस झिजले होऊनी चंदन, स्त्री शिक्षणासाठी रात्रंदिवस झिजले होऊनी चंदन, अशा महान ज्योतिबांना माझे त्रिवार वंदन, अशा महान ज्योतिबांना माझे त्रिवार वंदन. महात्मा ज्योतिबा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. ज्योतिबांच्या वडिलांचे नाव गोविंदराव आणि आईचे नाव चिमणाबाई असे होते. ज्योतिबांचे आजोबा शिरोबा गोरे हे माधवराव पेशव्यांच्या दरबारात सजावटीचे कामकाज करत असत. त्यांचा फुलांचा व्यवसाय होता आणि या फुलांच्या व्यवसायामुळे ते फुले म्हणून ओळखले जाऊ लागले. महात्मा ज्योतिबा फुले यांचा वयाच्या बाराव्या वर्षी सावित्रीबाई फुले यांच्याशी विवाह झाला. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने झाले. महात्मा फुले यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून स्त्रियांसाठी शिक्षण सुरू करण्याचा निर्धार केला व त्याची सुरुवात आपल्या घरापासूनच केली. आपली पत्नी सावित्रीबाई फुले यांना शिक्षण दिले. शेकडो वर्षापासून अज्ञान, अंधश्रद्धा व रूढी परंपरांच्या विळख्यातून स्त्रियांना बाहेर काढण्यासाठी त्यांनी इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस साली मुलींची पहिली शाळा पुण्यातील भिडेवाड्यात सुरू केली व या मुलींच्या शाळेमध्ये मुलींना शिक्षण देण्यासाठी आपल्या पत्नी सावित्रीबाई फुले यांची निवड केली. प्रथम आपल्या पत्नी शिक्षण देऊन सुशिक्षित करून स्वतःच्या घरापासूनच प्रबोधनाची सुरुवात केली. बहुजन समाजाचे अज्ञान, दारिद्र्य व जातीभेद पाहून महात्मा फुलेंनी सामाजिक परिस्थिती बदलण्याचा निश्चय केला व अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. गर्भवती विधवांची वाईट अवस्था पाहून त्यांना त्यांनी विधवा विवाहाचा पुरस्कार केला. त्यांनी बालविवाह, सतीप्रथा, केशवपन व अस्पृश्यता या अनिष्ट प्रथा क यांना कडाडून महात्मा फुलेंनी विरोध केला. समाज प्रबोधनासाठी महात्मा फुलेंनी गुल गुलामगिरी, तृतीय रत्न, ब्राह्मणांचे कसब, छत्रपती शिवराय इत्यादी पुस्तके लिहिली. महात्मा फुले यांनी स्त्रियांचे शिक्षण, अस्पृश्यांना न्याय मिळवून देणे व शोषक ज्या रूढी परंपरा होत्या त्या त्यांचा त्यांच्या विरोधात मोठं असं कार्य केलं.
त्यांच्या या कार्याचा गौरव कर गौरव म्हणून इसवी सन अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये त्यांना महात्मा ही पदवी बहाल करण्यात आली. बहुजन समाज व स्त्रियांच्या उद्धारासाठी आयुष्यभर कष्ट घेणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वदमध्ये या जगाचा निरोप घेतला. शेवटी मी एवढेच म्हणेन, मुली व अस्पृश्यांसाठी कुल सुरू केली शाळा, लाविला त्यांना शिक्षणाचा लळा. मुली व अस्पृश्यांसाठी सुरू केली शाळा, लाविला त्यांना लळा. भिडेवाड्यातील कष्टाने फुलविले फुले फुले दाम्पत्याने शिक्षणाचा मळा. भिडेवाड्यात कष्टाने फुलविला फुले दाम्पत्याने शिक्षणाचा मळा. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कार्यास व पवित्र स्मृतीस अभिवादन करून मी इथं थांबते. धन्यवाद.